नेता आपल्याला ठाम असा आज निर्णय घेणार असायला पाहिजे. आणि मला विश्वास होता की मला आमच्या नेत्या मला उचलून धरतील, पण हा विश्वासाला कुठेतरी मला ठेच पोहोचली.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
मी आज उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेना उबाठा ह्याच्यामध्ये मी प्रवेश केला आणि तेवीस प्रभागातून सर्वसाधारण महिलांमधून उमेदवारी मी मागितली आणि मला विश्वास दिला की तुम्हाला उमेदवारी पण देऊ आणि निवडून पण आणू. कारण ह्या प्रभागातून मागच्या दोन हजार बारामध्ये मला उमेदवारी मिळाली होती आणि मी बरीचशी कामं ह्या ठिकाणी केली, जनतेची कामं केली. जनतेचा पण विश्वास आहे की ताई तुम्ही उभे राहा. दोन हजार सतराला काही कारणास्तव उभी राहिली नव्हती. आता सुद्धा हाच प्रॉब्लेम ज्या पक्षात मी होते तिथून येत होता. मग आता वाटलं की बाबा एवढे दिवस आपण घरात बसून राहतोय, आपले कार्यकर्ते आपल्याला विचारतायत, आपण कुठेही बाहेर हे नाहीये, तर आता आपण उद्धव साहेबांनी जर आपल्याला आशीर्वाद देत असतील आणि आदरणीय लक्ष्मण काकांनी विश्वास दिला की ताई तुम्ही या माझ्यासोबत, मी आपण ह्या प्रभागातील जनतेची सेवा करण्यासाठी मी तुम्हाला निवडून आणतो. अध्यक्ष अजय प्राध्यापक अजय दासरी सर आणि अस्मिताताई गायकवाड, सर्व सन्माननीय पदाधिकारी उद्धव सेनेचे, त्यांनी सगळ्यांनी विश्वास दिला म्हणून मी तेवीसमध्ये प्रवेश करून ह्या ठिकाणच्या जनतेची सेवा करण्यासाठी ह्या निवडणुकीसाठी उभी राहिली. काँग्रेस पक्ष माहिती नाही आता करतायत काही, पण सिनियर मोस्ट म्हणून किंवा माजी महापौर म्हणून काही कामं केलेली असतात. त्या संघटना जर मजबूत नसेल, जी फळी असते ती जर मजबूत नसेल तर काय करणार कार्यकर्ता? मग कार्यकर्त्यांना जर तुम्ही विचारत नसतील, कार्यकर्ता जाऊ देतो सतरंजा उचलणार, आपण निदान सिनियर मोस्टना तरी थोडं विचारा, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, ह्यांच्याशी, असं नाही. नेता आपल्याला ठाम असा आज निर्णय घेणार असायला पाहिजे, बोलला पाहिजे की नाही इथं इकडं हे करा आणि बाकीचे ऍडजस्ट करा. करा ना तुम्ही, काही प्रत्येक ठिकाणी असतं, एकाला दिले की एक नाराज होतो. मी नाराज वगैरे झालेली नाहीये, पण असं वाटतं की दहा वर्ष झालं आपण घरात बसून महापौर होऊन पुढचं काय, आपण आता काहीतरी सेवा करायला पाहिजे. हा दृष्टिकोन तेवीस मधून जर इतरांना तुम्ही सजेस्ट करत असाल तर आम्हाला सुद्धा वाटतं, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतं की ताई तुम्ही किती दिवस घरात बसणार आहात, कारण हे माध्यम आहे आपलं, एक छोटी मिनी हे आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आपण लोकांची सेवा करतो, तिथून पुढे आपण लोकांना आपण लक्षात येतं की ताई काम करतात. आणि मला विश्वास होता की मला आमच्या नेत्या मला उचलून धरतील, पण हा विश्वासाला कुठेतरी मला ठेच पोहोचली म्हणून मी काही बोलले नाही, कोणाला फोन केला नाही, काही नाही. शेवटी लक्ष्मण काकांनी मला त्यांच्या मनात काय आलं माहित नाही, आधीपासूनच त्यांचे आमचे रिलेशन चांगले संबंध आहेत, घरगुती रिलेशन आहे, ते मला बहिणीसारखं मानतात. ते म्हणाले की ताई तू काही काळजी करू नको, तू माझ्याबरोबर आहे, मी तुला हे करतं. म्हणून मग हा निर्णय मला घ्यावा. खरं बोलायला काय हरकत आहे, आता आपण करतोय तर काय असं नाही करायला पाहिजे. काय पण चुकतंय काय आमचं सांगा ना, आम्ही काय केलोय? काहीच नाही. प्रामाणिक तुम्ही ब-, आता तुम्ही शब्द वापरलात, प्रामाणिक आहे, एकनिष्ठ आहे, सगळ्या गोष्टी असून सुद्धा आमचं काय चुकतंय? ठीक आहे, आम्हाला महापौर केलं, सगळंच केलं, महापौर केलं, महिला अध्यक्ष राहून आम्ही संघटनेत काम केलं, महापौर म्हणून आम्ही काम केलं, तुम्ही खूप आम्हाला दिलं, आम्ही नाही म्हणत नाही, पण याचा अर्थ पुढं काय? पुढं जे आमच्यासोबत जुडले गेलेले आहेत कार्यकर्ते, आता आम्ही घरी बसून प्रदेशवरती आम्ही काम करतोय, पण किती तिथेही काही, अ, थोडंसं डॉमिनेट केल्यासारखं जर होत असेल तर काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे, आपल्यासाठी नाही, इंधन आपल्या कार्यकर्त्यांसाठी, पुढचं भवितव्य त्यांना हे करण्यासाठी. तेच मला व-, बोलत होते, तेच म्हणाले, ताई किती दिवस तुम्ही घरी बसणार आहे, आम्ही पण घरी बसतोय तुमच्यामुळं. मग दोन हजार सतरा ठीक आहे, तेव्हा तुम्ही हे केला, पण आता निवडणुका येत आहेत आणि तुम्हाला डावललं जात आहे, तर तुम्ही आणि दुसऱ्या ह्याच्यामधून उभे राहा म्हणता, ज्या ठिकाणी आपलं काहीच काम आपण केलेलं नाहीये, ती लोकं कसे ॲक्सेप्ट करतात? जिकडे आपण काम केलं तिकडेच आपल्याला लोकांना वाटतं की बाबा ताई काम करतात. महापौर म्हणून आम्ही आपण पूर्ण शहरात काम करतो, पण आता जे, अ, वातावरण आपल्याकडे आहे, आपण जिथे लोकांशी जुळलेलो आहोत, अ, हे झालेलो आहोत, त्या लोकांकडे आपण जाणं आणि ती लोकं विश्वासाने आपल्यावर विश्वास ठेवणं, काकांच्या सोबत आपण, अ, राहणं, ह्या लोकांचा विश्वास आमच्यावरती आहे, म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या. Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.